होतोय अब्यूज हे त्यांना कळतं, पण ती बोलायची मुभा नसते, भीती वाटते किंवा अ, समाजाचं पुन्हा प्रेशर म्हण किंवा काहीतरी म्हण, पण ते बोललं जात नाही ते अब्यूज आणि ते स्वतः त्रास तो सहन करत असतात. त्यांच्यात ती इनबिल्ट सहनशक्ती आहे म्हणून ठीक आहे, पण कितपत हा सहन केला पाहिजे?
कितपत हा सहन केला पाहिजे, मी तर म्हणेन की हा सहनच करू नये. कदाचित हे सगळं करण्यासाठी आपल्याला माणसाचाच जन्म नाही दिला आहे. ही सगळी जनावरांची लक्षणं आहेत. जेव्हा अब्युज्ड होतो तेव्हा मोस्ट ऑफ the स्त्रिया समाज काय म्हणेल आणि माझ्या घरच्यांना काही कोणी बोलणार नाही ना, घरच्यांच्या स्टेटसमुळे किंवा मुलांसाठी ते त्या सगळं सहन करत असतात. खूप अशा स्त्रिया बघितल्या आहेत की ट्रेनमध्ये त्यांच्या अक्षरशः तोंडावर पण व्रण असतात मारलेल्याचे, पण तरी पण त्या काही नाही काही नाही किंवा ठीक आहे नवरा तर आहे ना, म्हणजे इतर लोक पण तिला हेच बोलतात की नवरा तर आहे ना, एकदा मारलं तर काय होत आहे. पण मी म्हणेन की नाही, अशा गोष्टी तुम्ही सहनच नका करू. तुम्ही लग्न तोडा असं मी नाही म्हणत आहे, पण जर माझ्या जीवावर कोणती तरी गोष्ट येते, मला माझ्यासाठी स्टँड तिथे घेतला पाहिजे. मग तो stand me by way of law घेईन किंवा मी माझ्या पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करेन, पण ती हिंसा कुठेतरी थांबली पाहिजे.